नवरात्रोत्सवाच्या मंगलमय पर्वात पातूर शहरालगतच्या टेकडीवरील श्री रेणुका मातेचं प्राचीन मंदिर भाविकांच्या गर्दीनं अक्षरशः गजबजून गेलंय. मंदिरात नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून हा परिसर आता मिनी माहूर म्हणून ओळखला जातोय. पंचक्रोशीसह संपूर्ण vidharbhaतून हजारो भाविक दररोज देवीच्या दर्शनासाठी गडावर येत आहेत. akola शहरापासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या निसर्गरम्य टेकडीवर हे प्राचीन मंदिर वसलेलं आहे. गडावर जाण्यासाठी भाविकांना 240 पायऱ्या चढून जावं लागतं. मात्र वृद्धांच्या सोयीसाठी रेलिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. पायऱ्या चढताना मार्गात हनुमान आणि गणपती मंदिर तसंच स्वर्गीय दीनानाथ महाराज यांची समाधी आहे. गडावरील उत्कृष्ट स्वच्छता आणि शांतता यामुळे भाविकांना अलौकिक शांतीचा अनुभव मिळतो. नवरात्र काळात येथे देवीच्या दर्शनासाठी होणारी गर्दी लक्षणीय आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आणि सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या आरतीला हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित राहतात. विशेषतः akola, वाशिम, बार्शीटाकळी, मालेगाव अशा दूरदूरच्या ठिकाणाहून भक्त खास करून सकाळच्या आरतीला आवर्जून हजेरी लावतात. तर काही भाविक सरकारला सद्बुद्धी येऊन अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करून तातडीनं आर्थिक मदत मिळो असं देवीकडे साकडेही घालतायत. पातूरचा हा गड सध्या भक्ती आणि उत्साहाच्या चैतन्यानं न्हावून निघालाय.
आम्ही आई जगदंबा चरणी एकच प्रार्थना करतो की सरकारला सुदबुद्धी येऊ, सरकारला बुद्धी येऊन आमच्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी करावी. हा, जशी अतिवृष्टी झाली तशी पंचनामे करून सरकारने आई जगदंबे प्रार्थना एवढीच आहे की सरकारला बुद्धी येऊ आणि शेतकऱ्यांचं काही ना काही भलं करू, एवढीच आई जगदंबे प्रार्थना करतो.
ही पातूरची रेणुका माता आहे, नवसाला पावणारी रेणुका माता आहे. इथे आलेल्या भक्ताची मनोकामना पूर्ण करणारी ही जागृत देवस्थान आहे. इथं दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम असतात. दत्त जयंती आम्ही साजरी करतो, रामनवमी सुद्धा साजरी करतो. इथं येणारा भाविक इथं येऊन मग्न होऊन जाते देवीच्या ह्याच्यात. आणि ही नवसाला पावणारी ही पातूरची रेणुका माता आहे. 1976 सालीपासून इथे एका हिवराच्या झाडाखाली होती. इथं एक दीनानाथ महाराज कुलकर्णी म्हणून महाराज आले आणि त्यांनी हे मंदिराची स्थापना केली. हे 1976 साली मंदिराची स्थापना झाली. तेव्हापासून आम्ही ही मंदिराची स्थापना होऊन महाराजनी स्थापना केल्यावर आम्ही ते पुढे त्याचा हे वावा वाढवत आहोत.
आपल्याला माहिती आहे की maharashtraमध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये नवरात्र महोत्सव सुरू झाला आणि अकोल्याचं आराध्य दैवत किंवा आराध्य देवी म्हणून ज्या रेणुका मातेला पाहिलं जातं असं हे पातूर या शहरातील रेणुका देवीचं मंदिर आणि सर्व भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने इथे येतात आणि सर्वांच्या मनोकामना इथे मागतात आणि बऱ्याच लोकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. आणि आम्हीही गेल्या 15 वर्षापासून या रेणुका मातेच्या मंदिरामध्ये येतो आणि दर्शन घ्यायला आम्ही नवरात्रामध्ये नेहमी येत राहतो आणि आमच्याही खूप साऱ्या मनोकामना होत्या, त्यातील बऱ्याच मनोकामना देवीने पूर्ण केल्या. आणि मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की सर्वांनी या नवरात्रामध्ये या पातूर शहरामध्ये येऊन या रेणुका देवीचं दर्शन घ्यावं.